तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. I hope यार तुम्ही सगळे चांगलेच असाल आणि यापुढेही चांगलेच राहा. तर भावांनो, लास्ट टाइम मी तुम्हाला म्हणलं होतं की आपण जेव्हा बाहेर फिरायला जाऊ तेव्हाच इंटरेस्टिंग व्लॉग एकदम जबरदस्त असे आणू. त्यामुळे मी जरा 1-2 महिने आम्ही जरा गॅप घेतला, कुठे फिरायला गेलो नाही. पण येस, गेस what भावांनो, 2-3 महिने झालेले आहेत चॅनलवरती व्लॉग पडून, आपण टाकलेले नाही आहेत. आणि आत्ता तुमचा भाऊ चाललेला आहे भावांनो कोकण ट्रिपवरती. एकदम बरोबर ऐकले भावांनो तुम्ही. या ट्रिपची प्लॅनिंग आम्ही जवळजवळ दिवाळीच्या नंतरपासून स्टार्टिंग म्हणजे चालू केली होती करायला. म्हणजे मी, माझा मामा, मामी वगैरे, आजी वगैरे आणि माझा भाऊ पण, आम्ही सगळे मिळून म्हणजे ट्रिप प्लॅन केली होती आम्ही. फक्त डेट काढायची होती आणि तीच आता परवा आम्ही काढलेली आहे. परवाची डेट 8 तारखेची. आणि भाई लय मजा येणार आहे, राडा होणार आहे, प्रत्येक गोष्ट अनफिल्टर ठेवणार आहेत आपण. एकदम व्लॉग एवढे जबरदस्त बनणार आहेत ना, आय हाय हाय, तुमची तर मजाच आहे रे, तुमची जेन्युइनली मजा आहे. तर भाई रेडी राहा, ॲक्शन चालू होणार आहे लवकरच. सीन असं आहे भावांनो, आज आहे 6 तारीख आणि उद्याचा एक दिवस आपल्या हातात आहे आणि आपल्याला परवा जायचे, ठीक आहे. पण आपल्याला 7 तारखेला जो आपण प्रिपरेशनसाठी वेळ काढलाय त्या त्या दिवसामध्ये आपल्याला गावाला जाऊन यायचे मामासोबत. का थोडासा एक छोटासा कार्यक्रम आहे, तर तोही पार्ट मी या व्लॉगमध्ये कंटिन्यू करणार आहे, ओके. आणि मग त्यानंतर तर भाई मजाच मजा आहे, कारण की आपली सिरीज स्टार्ट होणार आहे आणि तुम्हाला या व्लॉगमध्ये मजा येईल असा भाग नाही आहे की हा व्लॉग बोरिंग असणार आहे. यामध्ये मी तुम्हाला सगळी माझी प्रिपरेशन दाखवणार आहे. आणि आत्ता संध्याकाळी मी निघेल मामाकडे जायला, तर तो ट्रॅव्हलचा पण होऊन जाईल, माझी तुम्ही सगळी तयारी पण बघाल, मामाने काय काय तयारी केली ती पण बघू. आणि यावेळेस भावांनो आपण नॅनोमध्ये न जाता एक जबरदस्त एक सरप्राईज आहे तुम्हाला. मी तिकडे गेल्यावर आपली गाडी रिव्हील करेल की आम्ही कोणत्या गाडीत जाणार आहेत. स्टार्टिंग तर आमचं म्हणजे भाड्याचं होतं, म्हणजे भाड्याच्या गाडीने जाणार आम्ही, पण नाही, यावेळेस भाऊ मामाने तर राडाच केला आहे, एक नंबर मजा येणार आहे भावांनो. तुम्हाला मी तिथं गेल्यावरच दाखवतो की आम्ही कोणत्या गाडीमध्ये जाणार आहेत. तर म्हणजे तुम्हाला गेस करायचं असेल तर व्हिडिओला पॉज करा आणि गेस करा भाऊ कोणाकोणाचं बरोबर येते. तर प्रिपरेशन बघायचं म्हणलं ना भावांनो, तर बघून घ्या माझी प्रिपरेशन काय, म्हणजे मी काय काय कपडे घेऊन जाणार आहे आणि कसं कसं माझं आउटफिट आहे ते तुम्हाला दाखवतो मी आता. हा, तर बॅटमॅनचं टी शर्ट एक ड्रॅगनचं टी शर्ट घेणार आहे आणि एक अजून एक व्हाईटवाले आहे. आणि चारीचे चारी ओव्हर साईज आहेत. तुमच्या भाऊचं जरा पोट मजबूत वाढलं आहे, त्यामुळं ओव्हर साईज घालावं लागतंय. आणि 2 बॅगी जीन्स, येस. आणि 32वरनं 34वर आलेलं आहे तुमचा भाऊ, जबरदस्त एकदम. आणि अशा प्रकारे बेल्ट लागतोयच भाई किती गेलं तरी, आणि रुमाल आणि अंडरवेअर्स वगैरे. आणि बस इतने में अपना काम हो जाएगा. अपनी ट्रिप लगभग, आपली ट्रिप जवळजवळ भावांनो 6 दिवस चालणार आहे. सो जर मी 4 आउटफिट जरी घेतले आणि एक आत्ता घालून जाणार आहे, सो 4 ते 5 आणि एक कुठला तरी रिपीट करेल यांच्यातला. मे बी हा करेल, नाही तर बॅटमॅनचा करेल, कारण की हा आणि हा मला लय आवडला भावांनो. आणि हा ड्रॅगनचा तर एकच नंबर आहे, कारण की ना ड्रॅगन याच्यातनं असं पुढून आलं आहे आणि असं पाठीमागं गेलं, एक नंबर मजा येणार आहे डायरेक्ट. तर आता ही पॅकिंग करून घेतो मी, म्हणजे मी ऑल सेट होईल निघण्यासाठी. बाकी काही गोष्टी राहिल्या तर ब्रश वगैरे घ्यायचं बाकी आहे, अजून फेसवॉश बाकी आहे, मॉइश्चरायझर बाकी आहे.
एवढ्या सगळ्या गोष्टी बाकी आहेत, तर त्या पण घेतो मी आणि मग काय, let's go guys. Well, आता आपण ऑलमोस्ट रेडी झालेलो आहेत, गुड टू गो. फक्त आता आपल्याला संध्याकाळची 7:19ची ट्रेन आहे मला इथून खोपोलीत जायला. तिथून मी मामाकडे जाईल अँड then आपल्याला सकाळीच लवकर उठून गावाला पण जायचे, तर तो पण आपल्याला व्लॉग बनवायचे, जो की ह्या व्लॉगमध्येच इन्क्लूड होईल, तो टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तर व्हिडिओ म्हणजे व्लॉगमध्ये मी ना प्रॉपर तुम्हाला एकदम एंटरटेनमेंटवालाच पार्ट दाखवणार आहे, बोरिंग वगैरे काय दाखवणार नाही. तुम्हाला माहिती आहे आपल्या भाऊची सवयच आहे बोरिंग न दाखवण्याची. So let's go guys.
Few moments later.
तर तयारी झालेली आहे पूर्ण, आपली बॅग पण रेडी आहे आणि मी पण रेडी आहे. वेल, कपडे नॉर्मल घातलेत, रात्रीचे कोण बघणार आहे मला. ओके, सो ट्रेनचा टाईम झाला आहे, चला जाऊया. विदाऊट तिकीट ट्रॅव्हल विचार पण नाही करू शकत. मला माझ्या नशिबावर फुल भरोसा आहे, पकडणार कोणतरी.
One day later.
Good morning भावांनो. सकाळचे आता जवळजवळ 4:30 झालेत. 3 वाजता उठलो होतो आम्ही आणि आता गावाला जायची तयारी, प्रॉपर रेडी आहेत आम्ही सगळे. सध्या आपला नॉर्मल ड्रेसिंग अशी आहे आणि आता जवळजवळ 3.5-4 तासाची रनिंग आहे. Let's go.
Good morning सगळ्यांना.
सगळ्यांना. थोडा आम्ही इथं चहाचा ब्रेक घेतला होता थोडासा आणि पहिल्यांदा गाडी लागली आम्हाला, हिला नाही लागली, स्ट्रॉंग वुमेन. पण जी हालत आमची टाईट झाली. कसं वाटतंय मामी?
मामीला सवय गाडी लागायची, पण मला आश्चर्यचकित आहे मी की मला गाडी लागली यावेळेस.
गाडी लागलेली आहे म्हणा.
पार इकडं बसलो मी मागं, एवढा कोपऱ्यात आम्ही 7 सीटरमध्ये 8 जण जायला चाललोय.
कोकण जागा पूजा.
प्रॉपर वाट लागली.
बाय बरी.
डुलकी खाल्ली तिने चांगली.
आणि ते तुम्ही कशाने कोकण
चला.
हा? कसं फिरायला तसं टेन्शन नको मला.
नाही नाही, अंगावर होईल नाही तर.
परत रिटर्न यायला लागेल.
गोधडीच गेला पाहत.
कोकण.
ज्ञानो काढायचं आता कोकणात.
ज्ञानो ज्ञानो.
ही गाडी नको, नॅनो म्हणजे नाही वाकारी.
ही बेकार गाडी, हिच्यातनं जाऊन आलाय बाबा 13-16 दिवस. या बस कावा एवढा तोंडाला लागला आता तिघींच्या तिघींच्या.
कधी काय झालाय जाव 13-16 दिवस झालं तर कोणाला तिची नजर लागली म्हणून. मग काय ग
हा.
मोठी बाई ए संगीता, नजर झाली म्हणून ना ग. मग
काय नजर बिजर काय नाही.
नाही ते जेवण करता करताच झालं रे ते बाकीचं जण.
जेवण पचलं नाही ते खाल्ल्या खाल्ल्या काढलं बाहेर.
हा हा, नाही तर त्या गाडीत काय तर
अरे खाल्ला ना लगेच उलट्या केल्यात, खाल्लं ना तिथल्या तिथं
तिथंच जागेवरच ते थांबायला पण नाही.
जागेवरती.
नाही राहू दे, काय गरज पडली. हो नाही.
पोचलो भाई एकदाशी. काय स्टेटस आहे? एवढी गाडी चालवली
काय नाही, एकदम सुसाट, मस्त आरामात. आपल्याला काय नाही वाटत गाडी हम्म?
काय नाही वाटत आहे. तर लास्ट टाइम भावना आपण जो ब्लॉगमध्ये घेतला होता कॅरेक्टर, जो दिसत नव्हता तो कोण नाही, तो आपला मामाच होता लास्ट टाइम.
केस केस आले ना आता, टकला होता तू.
केस आता जरा लुक वगैरे, <laughs> आता लुक वगैरे केलाय मजबूत मामाने, आता प्रॉपर दिसतोय. तर ह्यावेळेस फुल कॉन्फिडंट आहे आम्ही. ओके, आणि आता मस्त जरा नाश्ता करायला आलोय. बरंच ट्रॅव्हल करून भाई कितीला उठला असलो आपण? 3:30, हा 3, हा 3, 3:30ला उठून आलो आता.
3ला उठलो मी तर 3:30ला उठलो.
आणि हा तर ओके, पण मी आणि मामी फुल डाऊन झालेलो आहेत. जरा मेडिकलमध्ये ORS पण घेऊ आणि प्लस जरा नाश्ता करू इथून हलका फुलका जरासा, जेणेकरून जरा बॅलन्स होऊ आम्ही. काम पण करायचं थोडं. Let's go.
आनंद त्या आई वडिलांना वाटेल की बाबा जगामध्ये आजपर्यंत एवढं मोठं सुख कधीच मला भेटलं नाही, एवढा आनंद मला कधीच भेटला नाही, तेवढा आनंद आज मला भेटतोय. का? कारण आज माझा मुलगा माझ्याजवळ आहे, माझी मुलगी आज माझ्याजवळ आहे. जोपर्यंत.
लागला काय हाला हे गोंगाटा ए भाई, काय घाबरले मी. घाबरले मी.
मी
म्हणजे आपल्याला परत वापरतो.
सेल्फी स्टिक बोलते गाइस, खर्चा केलाय देखो, आरशे में दिख रहा होगा. डेंगे रे सेल्फी कसं किती जण दिसू अशी आता उद्याची trip. Let's go Konkan, we are coming.
आणि बाकी तुला आता समज, तुला आता हे करायचे, ते अजून मोठी होते.
हा मी बारीक केली कारण की लय मागं होतं.
हा, ते पूर्ण क्लोज कर. हा, एवढी तुला ब्लॉग बनवण्यासाठी
हा एवढीच.
फ्रंटचा
तर वेल भावांनो, ऑलमोस्ट या व्लॉगला मिडपासून पाय डोका हातपाय काहीच नाही आहे, कारण की मी प्लॅन केला होता काही आपण जेव्हा गावाला जाऊ मी प्रॉपर व्लॉग वगैरे बनवेल, पण मोशन सिकनेस रुईन it भाई, पूर्ण वाट लावले भाई. मला वाटलं नव्हतं एर्टिगामध्ये मला एवढी घाण मोशन सिकनेस होईल आणि मी एवढं माझं उलट्या बिलट्या करेल मी. बट माझ्याशी जेवढं शूट करता झालं मी तेवढं केलं, कारण की नुसती स्क्रीन जरी बघितली ना तरी डोकं गरगरत होतं. पण मी डायरेक्ट झोपूनच आलेलो आहे. मध्ये मध्ये थोडंफार शूट केलं जेवढं जमलं तेवढं, कारण की उद्यापासून आपल्याला ट्रिप चालू करायची आणि मला फुकटचं लोड नव्हतं घ्यायचं. त्यामुळे आता आम्ही प्रॉपर आता जरा घरी आलो आहे आणि जेवण बनवण्याची ताकद तर कोणाकडेच नाही आहे, त्यामुळे आम्ही पार्सल घेणार आहेत सध्या. आता मस्त मस्त ट्रिपल राईस वगैरे आणि नूडल्स वगैरे. हा आपला मामा इथं चिल मारतोय
ते चालू दे.
आणि सध्या टाइमपास खातोय आम्ही. आणि राहिली गोष्ट उद्याची, तर गाडी पण आम्ही वॉशला टाकले मस्त आणि पॅकिंग वगैरे ऑल डन आहे. थोडीफार मामाची बाकी आहे. मी तर सेट होऊन आलो आहे करणार, बघितलं तुम्ही स्टार्टिंगला व्लॉगमध्ये. जास्त काही टेन्शन नाही आता, फक्त जायचे, जेवायचे, झोपायचे आणि उद्यापासून आपल्या सिरीजला स्टार्ट होणार आहे जबरदस्त एकदम. सो त्याचा व्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेलच एकदम रापचिक, टेन्शन नका घेऊ.
कमी आहे.